LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जत येथे विस्तारित म्हैसाळच्या पाणी मागणीसाठी आमरण उपोषण. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचा आमरण उपोषणास पाठिंबा. जत तालुका अंकलगी येथील तलावमध्ये म्हैसाळ विस्तारित पाणी सोडून दोन्ही तलाव भरून द्या, अन्यथा सर्व शेतकरी व ग्रामस्थ वतीने दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी अंकलगी येथील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आला होता. शासनाने याची दखल घेतली नाही म्हणून ग्रामस्थ व शेतकरी यांनी अंकलगी, संख, बोरगी येथील अनेक गावातून लोकांनी पाठिंबा दिला. जत तालुक्यातील अंकलगी तलावातून सोन्याळ, माडग्याळ, संख, तिकोंडी, जाडरबोबलाद, पांढरेवाडी, कोळगेरी, गुलगुंजनाळ, बेळंडोगी, हळडी, कोटेव बोबलाद, सुसला, दरीबडची, दरीकोणूर, कोतेव बोबलाद, करेवाडी, तिकोंडी, करेवाडी, खंडनाळ, गिरगाव, कागनरी अशा अनेक गावांना अंकलगी तलावातून टँकरद्वारे शासनामार्फत पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे तलावातून पाणी कमी झालंय, तलाव कोरडा होत आहे. पिण्याचे पाणी व जनावरांना पाणी चारा मिळणं कठीण झालंय. संबंधित अधिकारी यांनी म्हैसाळ विस्तारित पाणीद्वारे अंकलगी दोन्ही तलाव भरून द्यावेत यासाठी निवेदन देण्यात आलंय, पण याची दखल न घेतल्यामुळे अंकलगी येथील महादेव मंदिर समोर आमरण उपोषण आजपासून सुरू आहे.